नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे फलटणमध्ये. फलटणमधील जबरेश्वर मंदिर येथे दर्शन करण्यासाठी. रात्रीचे साडेदहा वाजलेत मित्रांनो, तरी पण गर्दी भरपूर आहे. आलोय. ही महादेवांची प्रतिमा खूप अशी सुंदर प्रतिमा बनवली आहे मित्रांनो. हे जबरेश्वर मंदिर, मंदिरामध्ये खूप गर्दी आहे, इतका उशीर होऊन पण. हे मंदिर यादवकालीन असून हे मंदिर खूप जुनं आहे आणि त्यामुळे इथं सगळ्या परंपरा पाळल्या जातात. हे फलटण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले मंदिर आहे. हे छान अशी फुलाची डिझाईन बघा कशी दगडामध्ये कोरली. आता आपण मंदिरामध्ये जात जात आहे आणि फुलपानं, फुलं किंवा विविध प्रकारची सजावट केलेली आहे. आता आपण गाभाऱ्यात सभा मंडपामध्ये प्रवेश करत आहोत. बाहेरच्या नंदीचे दर्शन झाले. हा सभा मंडप मित्रांनो, गणपतीची मूर्ती. मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनल आवडला, व्हिडिओ आवडले तर. हा दुसरा नंदी मित्रांनो, या मंदिरात दोन नंदी आहेत. तर आता यापुढे ना नागाची मूर्ती आहे, छान अशी मूर्ती आहे. आता आपण गाभाऱ्याच्या बाहेर आहे. आता हे माऊलींची मूर्ती आणि आता आपण गाभाऱ्यात प्रवेश करत केला आहे. हे सुंदर अशी सजावट मित्रांनो. ही महादेवाच्या पिंडी दोन, इथं मित्रांनो दोन पिंडी आहेत, एक माता पार्वती आणि भगवान शंकरांच्या दोन पिंडी आहेत. आणि इथं चौकोनी आकारचा मित्रांनो आहे. इतर ठिकाणी गोल गोल असं दिसतं बघा, हे चौकोन दिसते. हे बेलपत्र वगैरे वाहिलेले आहेत. माता पार्वती, माता रुक्मिणी आणि माता विठ्ठल, श्री विठ्ठल यांची गणेश मूर्ती. आता आपण गाभाऱ्यातून बाहेर आलेलो आहोत, मुख्य गाभाऱ्यातून.
त्याच्यामध्ये मानभाव पंथाचं एक स्थान आहे. कोणतंही हे कोणाला माहित नाही. मानभाव पंथाचे लोक इथे येतात.
अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण बाहेर आलेलो आहे. बाहेर हे बघा पुन्हा एकदा तुमच्यासाठी छान असं बघा व्ह्यू, भला मोठा असा मंडप घातलाय. मंडपाची डिझाईन पण छान आहे बरं का मित्रांनो. हे थांबलेत लोक. हे दुसरं मंदिर आहे मित्रांनो. हे मलटणमध्ये मंदिर आहे, स्वयंभू त्रिटेश्वर मंदिर. तर हे खूप पुरातन मंदिर आहे मित्रांनो. हे नंदी, इथं पण दोन नंदी आहेत मित्रांनो. त्रिटेश्वर तीन तीन पिंडी असल्या कारणाने असं बोललं जातं.
पूजा चालू आहे मित्रांनो महाशिवरात्रीची. हे बाहेरचं बाहेरचं मंडप आहे मित्रांनो. प्लाय हे बघा बाहेरचं नंदी मित्रांनो. ही सुंदर अशी सजावट आहे मित्रांनो मंदिराची. हा मित्रांनो, आता हा बाहेरचा नंदी. आणि आज परत दुसरा दिवस आहे मित्रांनो. आज आपण महाप्रसाद घेण्यासाठी फलटण येथील जबरेश्वर मंदिरात आलो आहे. तर ही खूप बघा गर्दी कशी आहे, खूप गर्दी आहे. ही मागील बाजू आहे मित्रांनो मंदिराची. तर हां, छान आहे बघा कसं दिसत आहे मंदिर, छान आहे, खूप छान आहे मित्रांनो. नमस्कार.